हा प्रश्न तुम्हाला दोघांना विचारला जाऊ शकतो की मराठी माणसाच्या नावाने दोन पक्ष तयार झाले. नाही, आता मी शिंदेकडे जातच नाही, पण दोन पक्ष असे
जाऊच नका,
आहेत की जे
मराठी माणूस पण जाणार नाही आता.
तुम्हाला गुवाहाटीला जायला लागेल.
मराठी माणसाच्या नाव म्हणजे शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष असे आहेत, तरी सुद्धा आज इतक्या वर्षानंतर पुन्हा अस्तित्वाची लढाई करावी लागते या पिढीत आल्यानंतर सुद्धा.
साहिलजी, मला सांगा, 12 वर्ष मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत.
नाही, ही अस्तित्वाची लढाई करायला लागली कारण आम्ही वेगळे होतो.
नाही, आणि 12 वर्ष मोदी,
आता एकत्र आल्यामुळे मला वाटतं की अख्खं मुंबई आणि अख्खं महाराष्ट्र एकवटलंय. मला करायला लागली मराठी माणसाला, कारण मराठी माणूस पण स्प्लिट झाला.
तुम्ही वेगळे होतात म्हणून अस्तित्वाची लढाई करायला लागते असं वाटतं. स्प्लिट झाला,
बघा, 12 वर्ष मोदी साहेब प्रधानमंत्री आहेत, 12 वर्ष केंद्रात बहुमताचं सरकार जवळपास आहेच भाजपाचं, 10 वर्ष भाजपचं इथे राज्यात आहे, तरी हिंदू खतरेमध्ये बोलतात. आम्ही तर सत्तेत नसताना जे भाजप अन्याय करते महाराष्ट्रावर, उद्योगधंदे इथून नेण्याचं किंवा जागा इथून बळकावून त्यांच्या बिल्डरच्या घशात घालण्याचं, ते असलं तरी तुम्हाला साध्या हाऊसिंग सोसायटीमध्ये तुम्ही मराठी आहेत म्हणून घर न मिळण्याचं, हा जो अन्याय आहे ना, ह्याच्या विरुद्ध हा लढा आहे. हा, असं काही कुठच्या भाषेविरुद्ध नाही, कुठच्या प्रांताविरुद्ध नाही. आता आपण मध्ये मध्ये पाहताय हिंदी लोक येऊन आमच्याशी बोलतायत, मराठी लोक येऊन बोलतायत, त्यांच्यातही आनंद आहे की दोन ठाकरे भाऊ एकत्र आले. पण जी अस्तित्वाची लढाई आहे ती एवढ्यासाठीच आहे कारण आपली मुंबई आपल्या हातातून खेचली जाते. आणि आपण म्हणजे नुसतं राजकीय पक्ष नाही, मी मगाशी पण एका ठिकाणी बोललो, मनसे 20 वर्ष वेगळी होती, आम्ही 20 वर्ष वेगळे होतो, पक्ष फुटलेत, काही लोक निघून गेले, काही लोक नवीन आलेत. आमचा लढा आम्ही देत राहिलो असतो ना. दोघांनी ऑफर आहेत भाजपकडून की सोबत या, असं करू तसं करू, हे पण होऊ शकलं असतं. पण काही गोष्टी या नॉन निगोशिएबल आहेत. अदानीच्या घशात मुंबई घालणं हे होऊच नाही शकत. बुलेट ट्रेनची जागा, किती लोक इथून मराठी माणसं जाणार आहेत गुजरातला आणि काम करून येणार आहेत रोज?
हे राज ठाकरे आधी बोलले होते.
हो, पण आम्ही पण त्याच वेळी बोललेलो. म्हणून हे तुम्ही बोलता ना की दोघांचं हे सत्तेसाठी एकत्र आलेत का? बिलकुल नाही. अनेक विषय असे, जसं राजसाहेब त्यावेळी हा विषय घेत होते, सेम विषय आहे ना. त्यावेळी आमच्यावर काय टीका झाली, तुम्ही सत्तेत बसून बुलेट ट्रेनला विरोध करताय. बुलेट ट्रेनला विरोध एवढ्याचसाठी आहे, किती आपण देणं लागतो महाराष्ट्र म्हणून त्या खर्चाला आणि किती स्टेशन आपल्यामध्ये येतात. मला वाटतं परवा राजसाहेब आम्हाला पण सांगत होते की आपण बसलो अमित चर्चा करत, त्यांनी ते स्टेशन आम्हाला दाखवले, किती गुजरातमध्ये आहेत, किती महाराष्ट्रात आहेत.
हो हो.
गिफ्ट सिटी, ठीक आहे, तुम्ही गिफ्ट एक गुजरातला घेतली आहे ना, एक द्या ना मुंबईला इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर. जगातून येतात. IFSC मध्ये मराठी अमराठी होणार आहे का नाही? नाही होणार आहे ना. मग द्या ना आम्हाला एक द्या, बेंगलुरूला एक द्या, चेन्नईला एक द्या, कोलकाताला एक द्या, लखनौला एक घ्या.